सकाळी उठले आणि बघते तर म्हणजे माझा डोळा असा लाल भडक झालेला. तुम्ही बघू शकताय, फक्त रक्त यायचं बाकी होतं आणि डोळ्याला खूप जास्त खाजसुद्धा येत होती. तरीसुद्धा मला पहाटे लवकर उठून आवरून माझ्या माहेरी जायचं होतं आणि सोबत जाताना जेवणसुद्धा घेऊन जायचं होतं, कारण माझी मम्मी आजारी होती आणि भावाचा डब्बा वगैरे होता. म्हणून मी इथे तुम्ही बघू शकताय सोयाबीन जे होतं ते मी आधीच जे गरम पाणी वगैरे करून सगळं काही म्हणजे भिजत घातलं होतं. आणि इथे गणपती म्हणजे सुरूच होते यायला, कारण नंतर गर्दी होणार हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इथे गणपती आणण्याची जी काय म्हणतात तयारी होती ती सगळी होती. आता इथे सगळं जे आवरलं माझं आणि इथे सगळा तुम्ही पसारा बघू शकताय. सकाळी लवकर उठली होती मी, त्यामुळे थोडासा अंधार होता. माझ्या मते 5:15 5:30 वाजले होते. आता त्यानंतर इथे हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. मसाला छान मस्त चांगला असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि तेल सुटलं ना की समजायचं की मसाला आपला भाजलेला आहे. ठीक आहे. आता इथे सोयाबीन जे आहे त्याचं पाणी वगैरे सगळं काही काढून घेतलं, भाजी वगैरे करून घेतली, वरण केलं आणि त्यानंतर इथे वरण केलं म्हणजे त्याच्यासाठी मी डाळ आधी कुकरला भाजलेली, सॉरी कुकरला मी लावून घेतली होती. म्हणजे इतकी गडबड आहे ना, मी काय सांगू तुम्हाला. इथे कणिकसुद्धा मळून घेतलेली होती. भाजी झाली आहे, वरण झालं आहे आणि राईस झाला आहे. इथे माझ्या भावाचं सुद्धा मी डबा भरलेला आहे आणि निलेशचा सुद्धा मी डबा भरलेला आहे. इथे राईस मी करून घेतला होता आणि इथे तुम्ही बघू शकताय खरवस तो आहे तो स्टीम करायला ठेवला होता. खरवस माझा जीव की प्राण आहे खरंच. सगळं काही आवरलं आणि 9:30 वाजता आम्ही बाहेर पडलो आणि जाता जाता आमची गप्पा गोष्टी आमच्या चाललेल्या होत्या ॲक्च्युली. तर निलेश बोलले की म्हणजे मम्मा कशी आहे. माझ्या मम्मीला सगळे मम्माच म्हणतात, सगळे सगळे अगदी गल्लीतले पाहुणे, गावातले सगळे सगळीच मग तिला मम्मा बोलतात. आणि ते निलेशची मजा मस्ती सुरू होती की मम्मा आता आजारी पडली आहे, मग आता सगळं कसं होणार हे ते. कारण माझ्या मम्मीला ना आणि माझ्या सासूबाईंना पण पुढे पुढे करून सगळं काही सगळ्यांचं करायची सवय आहे. तर निलेश थोडीशी खिल्ली उडवत होते आणि ते आमचं छोटं तुम्ही बघू शकताय.
ए छोटू, ये लवकर ये की. आजारी आहे, आजारी आहे आमचं छोटू. चला चला चला. ए ए ए ए, काय खाल्लं का त्याने? हा.
आता इथे मी माझ्या माहेरी आले होते, कारण माझ्या छोट्या बहिणीने गारवा आणला होता. माझ्या 3 नंबरच्या काकीचा स्लॅब होता, तर त्या स्लॅबसाठी गारवा आणलेला होता. तर गारव्यामध्ये इतकं सगळं आणतात, तुमच्याकडे ही प्रथा आहे का? मला आवर्जून कमेंट करून नक्की सांगा. तिने लाडूचा गारवा आणला होता, त्याच्यासोबत लोणचं, चटणी, मुगाची भाजी, परत खूप साऱ्या गोष्टी होत्या. इथे कढीसुद्धा होती. आणि ही आहे माझी आजी. मला आज्या भरपूर आहेत, चुलत्या भरपूर आहेत, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला. आणि इथे पानाच्या विडा आणि एक एक लाडू जो आहे, आंबील वगैरे प्यायला द्यायची असते. आणि या पानाचा विडा आणि लाडू जो आहे तो दिलेला आहे. आणि इथे मम्मी देत आहे. मम्मी तुम्ही बघू शकता, मम्मी आजारी असू दे किंवा काहीही असू दे, तिचं काम काही संपत नाही, शांत म्हणून बसत नाही बिचारी. आणि ती माझ्या बहिणीला म्हटलं की अगं तू गारवा आणलेला आहेस तर इकडे जरा बघ, कॅमेरामध्ये बघ. आणि ॲक्च्युली ती सेकंड टाईम प्रेग्नंट आहे, थोडीशी अवघडलेली आहे, तिला उठायला बसायला थोडासा प्रॉब्लेम येत होता. ठीक आहे, आता इथे या सगळ्या बघा ह्या सासवा आहेत. ठीक आहे, आणि म्हणजे माझ्या आज्या, माझ्या मम्मी, काकी, आंटी ह्या सगळ्यांच्या सासवा तुम्ही बघू शकता ह्या. आणि ही माझी 3 नंबरची काकी आहे, ग्रे कलरची साडी जिने नेसलेली आहे ती, तर तिच्यात स्लॅबचा गारवा होता. आणि आता मम्मीसुद्धा थोड्या दिवसांनी बांधायला काढणार आहे. आणि सगळं झाल्यानंतर मी नक्कीच होम टूर एकदा नक्की देईन. आणि ह्या माझ्या आज्या हळदी, एक आज्या हळदी कुंकू द्यायला लागली आहे. ही आहे माझी 2 नंबरची काकी, सगळ्यात मोठी माझी मम्मी आहे. आणि जी कासोटा साडी नेसलेली आहे ती आहे माझ्या मम्मीची मम्मी, म्हणजे माझी आजी. ठीक आहे, आणि जी खाली आजी बसली ती कढी देतेली ती सुद्धा माझी आजीच आहे. म्हणजे मला आज्या भरपूर आहेत. आमची फॅमिली खूप मोठी आहे, खूप जास्त. आणि इथे तुम्ही बघू शकताय सगळे हे जे आहेत शेजारी पाजारी आलेले आहेत, त्यांना इन्व्हाइट केलं होतं की आमच्या लेकीने गारवा आणलेला आहे आणि गारवा सोडायला या तुम्ही. तर असंच
आई चांगली चांगली आहे ना वे, काय झालं?
आणि तीन भरा. कुणाला? बायका कोणतरी यायला विजाला. होय, थांबा बघ. नाही कोण आलेलं.
नाही करते असं बोलते ते.
मागं बोललं हो. गावलं काय, सापडलं काय?
आई.
सापडलं काय म्हणून?
काय चुकून काय आलीस ग? ओय? हा? त्या मॅडम डोक्याला हात लावून बसले, ही बाहेर आल्यावर डोक्याचा हात काढलाय.
तर ही आहे आमच्या आराध्या आणि ही माझी सगळ्यात छोटी बहीण, म्हणजे 8 नंबरची बहीण आहे माझी. इतकी वांड आहे, इतकी आगाऊ आहे, अरे देवा. आणि आंटी मला सांगत होते तू जसा व्हिडिओ बनवतेस ना मोबाईल वगैरे घेऊन, तर तीसुद्धा कॅमेरा सुरू करते आणि बोलते की हाय, हॅलो, नमस्कार, तर माझं नाव आहे आराध्या आणि इथे तुम्ही बघू शकताय माझी मम्मी कपडे धुवायला लागली आहे, आता जेवण करणार आहे, असं सगळं मला आंटी सांगत होते. आम्ही खूप हसलो, खूप जास्त हसलो. म्हणजे इतक्या लहान मुलांना तुम्ही बघू शकताय, ते म्हणतात ते बरोबर आहे, लहान मुलं आपलंच अनुकरण करतात, त्यामुळे तुम्ही जे जसं वागाल, जसं बोलाल तशीच तुमची लहान मुलंसुद्धा होणार. ठीक आहे, असो. आता इथे हिने पेरावा आणलेला होता, म्हणजे साडी, टॉवेल, टोपी, कपडे वगैरे जे काही होतं ते आणलेलं होतं. मम्मी बोलली की थांब थांब मी पण व्हिडिओ याचा बनवते. आता आहे व्हिडिओ बनवायचा तर
ह्या तिघी जीवा भावाच्या जावा जावा आणि आम्ही त्यांच्या लेकी, ही एक आणि मी एक, आणि आमचं छोटा आणि हा आमचा टायशा. ए, ए, ए.
आता इथे भात शिंपडायचा होता, तर आंटी आणि काकी, चाची, मी मधल्या चुलतीला आंटी बोलते, 3 नंबरच्या काकीला चाची बोलते लहानपणापासूनच. आणि त्यांना मी बोलले की मी व्हिडिओ बनवते, तुम्ही चला पुढे पुढे, मी आहे पाठीपाठी मागे तुमचे व्हिडिओ बनवायला, फोटो काढायला. म्हणजे या तिघी इतक्या हौशी आहेत फोटो काढायला, व्हिडिओ काढायला. आणि या सगळ्यांमध्ये जर खरंच कोणी आळशी असेल नटण्याच्या बाबतीत, मुरडण्याच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत, तर एकमेव मी. मला असं म्हणजे अगदी ढिले ढाले कपडे घालायला आवडतं. ठीक आहे, मला फार मेकअप करायला नाही आवडत, माझं डोकं दुखतं खरं तर. ते असं मेकअप वगैरे केला, लिपस्टिक वगैरे लावली आणि सणावाराला सुद्धा मी आहे अशी असते. म्हणजे मला अजिबात बाबा आपण आवरावं, थोडंसं प्रेझेंटेबल वाटलं पाहिजे समोरच्याला, काही काही घेणं देणं नाही. मला जास्त इंटरेस्ट फक्त खाण्यापिण्यामध्ये आहे. नवीन काही आलं बाजारात की चला. आता इथे जो दही भात होता तो शिंपडायचा होता आणि नैवेद्यसुद्धा ठेवायचा होता आणि स्लॅब बांधून वगैरे झालेला होता, पण वरचा जिना जोडायचा होता, त्यामुळे वरती जाऊन ते पूजन करता आलं नाही. आणि काकीने सकाळीच करून घेतलं होतं वरूनच पूजन आणि त्यावेळेला यायला मला लेट झाला होता. तर इथे माझी 2 नंबरची काकी जी आहे भात शिंपडून घेत होती आणि ही आहे 3 नंबरची काकी, तर याच काकीचा स्लॅब होता. तर माझ्यामध्ये हा दुसरा स्लॅब आहे आणि जो नेक्स्ट स्लॅब पडणार आहे त्यासाठी कदाचित मी गारवा घेऊन येईन, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. ठीक आहे, आता पुढचं पुढे बघूया. आणि इथे हा जो नैवेद्य आहे तो इथे ठेवला आणि खरंच म्हणजे इतक्या उंचावरती हा दुसरा मजला आहे, पण असं वाटतं की हा 5वा ते 6वा मजला आहे. इतकी म्हणजे खाली आम्ही भर म्हणजे टाकून घेतलेली आहे आणि खूप खूप उंचीवरती आहे खरं तर. आणि इथे काकी जे पूजन केलं होतं ऑलरेडी स्लॅबचं, विटांचं वगैरे, तर तिथे नैवेद्य दाखवून ओवाळायचं राहिलं होतं. तर मला बोलली की इथे पण हे करूया म्हणून, ओवाळूया वगैरे. तर मी बोलले ठीक आहे करून घे, मी तुझा व्हिडिओ बनवेन म्हणून. तर असं सगळं आहे. आणि माझी फॅमिली खूप मोठी आहे, म्हणजे सगळे एकत्र केले ना 50च्या पुढचे सगळे आहेत. म्हणजे पण एज सांगत नाही मी, संख्या सांगते माझ्या पूर्ण फॅमिलीची. 50 पेक्षा पण जास्त सगळेजण आहेत. आता थोडंसं कामानिमित्त किंवा मुलं मोठी झालेली आहेत त्यामुळे विभक्त आहेत, पण अजून सगळ्या गोष्टी ज्या फायनान्शियली आहेत त्या एकत्र आहेत. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडेही गारव्याची प्रथा आहे का ते सुद्धा कमेंट करून आवर्जून सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Okay, bye.